बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा - संजय पवार. गोकुळ दूध संघ हा शेतकरी बांधवांचा, विशेषतः दूध उत्पादकांचा एक आधारवड असल्यामुळे गोकुळ दूध संघाकडून त्यांच्या कष्टाचा पुरेपूर मोबदला त्यांना मिळावा व गोकुळ दूध संघाचं नाव लौकिक व्हावं ही सर्वांची अपेक्षा असते. गोकुळ संघात मधल्या काळात पशुखाद्य घोटाळा मोठ्या प्रमाणात झाला. त्यावेळी संचालकांनी आपापसात हे प्रकरण मिटवून बड्या माशांना सोडून छोट्या माशांना शिक्षा दिली. मात्र त्यावेळी संस्था चालकांची चौकशी होऊन फौजदारी गुन्हे दाखल का झाले नाहीत, असा सवालही शिवसेना उबाठा गटाने गोकुळच्या कार्यकारी संचालक यांच्यासोबत झालेल्या बैठकीत व्यक्त केला. दूध संघाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त गोकुळतर्फे जिल्ह्यातील अंदाजे साडेसहा हजार प्राथमिक दूध संस्थांना तीन कोटी चौऱ्याहत्तर लाखांचे जाजम व घड्याळ भेटवस्तू म्हणून दिले. त्याबद्दल संघाचे विशेष अभिनंदन. सहकार कायद्यानुसार संस्थेमध्ये खरेदी करताना जाहीर निविदा देऊन खरेदी करावी लागते. मात्र जाजम व घड्याळ खरेदी करताना जाहीर निविदा न देता केवळ कोटेशनवर खरेदी केलेली नाही, असा आरोपही यावेळी शिवसेना उबाठा गटाकडून करण्यात आला. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे उपनेते संजय पवार म्हणाले,
लागेल, कारण शेतकरी हा केंद्रबिंदू आहे ह्या दूध संघाचा, ह्या देशाचा कणा आहे. त्याला कुठे जर धो- धोका पोचत असेल, त्याची फसवणूक होत असेल तर ह्या लोकांना कारवाई झाली पाहिजे. आणि आम्ही संबंधित त्यांचे इथं दूध जे आपल्याला आयुक्त आहेत त्यांना आम्ही पत्र देणार आहे, त्याची चौकशी करा, अठ्ठ्याऐंशी कलमाने त्याची चौकशी करा आणि चौकशी दोषी असतील तर एम डी असून देत, चीफ ऑडिटर असून देत, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि प्रशासक नेमा ह्या गोकुळ दूधवर खरं खोटं नक्की बाहेर पडेल याची मला खात्री आहे.
जाजम व घड्याळ खरेदी जाहीर निविदा न काढता बेकायदेशीररित्या केली असल्यामुळे घामाच्या पैशावर डल्ला मारणाऱ्यांकडून हे पैसे वसूल करून घ्या, अन्यथा गोकुळ विरोधात जिल्हाभर रानू उठवू, असा इशाराही यावेळी देण्यात आला. या बैठकीत सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, विराज पाटील, अवधूत साळुंके, मंजित माने, दिनेश परमार यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maza maharashtranews, kolhapur.